भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला आणि यावेळी भारतानं जवळपास पाकिस्तानमध्ये घुसूनच दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. या हल्ल्यानंतर आता पाकिस्तानची झोप उडाली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताला धमक्या देणाऱ्या, तुम्ही जर पाणी बंद केलं तर रक्ताच्या नद्या वाहतील अशा पोकळ धमक्या देणाऱ्या पाकिस्तान लष्करानं आता मात्र लाहोरमध्ये स्वतःच स्फोट घडवल्याची माहिती आहे. कारण पाकिस्तानच्या लाहोर विमानतळावर कानठळ्या बसवणारे तीन स्फोट झालेत आणि आता हे स्फोट पाकिस्तानच्याच आर्मीनं केल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. नेमकं काय आहे हे प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. Pahalgam इथल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून घेतला. पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय लष्करानं पाक पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यांना लक्ष्य केलं. या हल्ल्यामध्ये भारतानं नऊ दहशतवाद्यांचे अड्डे जमीनदोस्त केले. त्यानंतर पाकिस्ताननं जगासमोर क्राईंग बेबीची भूमिका साकारली. भारतानं आमच्या निष्पाप नागरिकांना मारलंय, आमच्या सिव्हिल एरियावर हल्ले केलेत अशी सगळी बोंबाबोंब केली. मात्र जगानं पाकिस्तानला सहानुभूती काही दिली नाही. उलट अमेरिका असेल, रशिया असेल यासारखे देश आणि चीन देखील काही अंशी भारताच्या भूमिकेचं समर्थन करताना दिसला. त्यामुळे चेकाळलेला पाकिस्तान आणखीनच वेडापिसा झाल्यासारखा दिसतोय. दरम्यान कालचं पाकिस्तानचं दुःख ओसरतंय ना ओसरतंय तोच आज सकाळी पाकिस्तानच्या लाहोर शहरात वॉल्टन विमानतळाजवळ मोठे तीन स्फोट झालेत. गोपालनगर आणि नसराबाद भागात या स्फोटांचे आवाज ऐकू आलेत. बचाव आणि अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्यात. प्रत्यक्षदर्शींच्या मते सलग तीन बॉम्बस्फोट झाल्याचं सांगण्यात येत आहे. या स्फोटानंतर पाकिस्तानकडून हालचालींना वेग आलाय. दरम्यान पाकिस्तानमधले नागरिक या स्फोटानंतर घाबरलेत, कारण भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानमध्ये आधीच घबराट पसरलेली असताना आता अगदी विमानतळाजवळच असे मोठे स्फोट झाल्यानंतर तिथल्या सामान्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. भारतीय लष्कराकडून ही कारवाई केली गेली अशी शंका काही जण उपस्थित करतात. मात्र एका हिंदी चॅनलच्या सूत्रांच्या हवाल्यानुसार हा स्फोट पाकिस्तानी लष्करानंच केला असल्याचं कळतंय. त्याचं झालं असं की लाहोरमध्ये पाकिस्तानी लष्कराचा सराव सुरू होता. या सरावाच्या दरम्यान लाहोर एअरपोर्टजवळ हा स्फोट झाला आणि पाकिस्तानी लष्करानं चुकून आपल्याच शहरात हा स्फोट केला असं आता बोललं जात आहे. दरम्यान याबाबत पाकिस्तानी लष्कराकडून अजून कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. मात्र ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान सावरतोय ना सावरतोय तोच त्यांच्या शहरात मोठे स्फोट झालेत हे मात्र खरंय. आज स्फोटाच्या मागे नेमकं कोण आहे ते अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाही. तुम्हाला काय वाटतं या स्फोट मालिकेबद्दल कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.